पाठवायचा ती ठरवतो. जो भक्त मामांच्या दरबारात सर्व गुण सोडून आनंदात शांततेत प्रसाद ग्रहण करून जातो, त्याच्या मागचा मामा काळ दूर करतो. हे मामांचं वाक्य आहे भक्तांनो. मामांनी सांगितलं होतं 33 कोटी देव देवता एका उंदराच्या बिळात दडून बसेल, त्या ठिकाणी माझ्या कन्या भंडरा शेळ्या मेंढ्या उपाय करतील असं मामांनी सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीनं मामांची ही फिरती वारी आहे भक्तांनो. आपल्या कन्या भंडरा शेळ्या मेंढ्या खरोखरच उपाय करतात. या ठिकाणी जो भक्त मामांच्या पालखीमध्ये येतो, प्रसाद घेतो, त्याच्या सर्व मनोकामना, सर्व शारीरिक व्याधी दूर होते. हा अनुभव आहे सर्व भक्तांना. आपणही आपल्या परिसरात मेंढी माऊली जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण जितकी ज्यादा आपल्याला सेवा करता येईल ह्या मेंढी माऊलीची तेवढी सेवा करण्याचं काम करा. येणाऱ्या नक्की काळात आपल्याला सुखी ठेवल्याशिवाय मामा राहणार नाही भक्तांनो. मामांनी सांगितलंय, जो भक्त माझ्या मेंढी माऊलीची सेवा करल, जोपासल, त्याच्या 7 पिढ्याची राखण ह्यो बाळू धनगर करणार, ह्यो बाळू धनगर करणार. मामांचं वाक्य आहे भक्तांनो. आपल्या परिसरात मेंढी माऊली म्हणजे साक्षात लक्ष्मी आलेली आहे आणि या लक्ष्मीचं स्वागत सेवा या मेंढके बंधूची आपण करायची. एक 2च मिनिटाचा एक ज्वलंत उदाहरण सांगतो तुम्हाला. अहो आपण सेवा करतोय यात काय नवल नाही, पण एका शाळेतील शिक्षक आहे, या शिक्षकानं कशी सेवा केली तुम्हाला सांगतो. जळगाव जिल्ह्यात भडगाव तालुक्यात मानकी म्हणून गाव आहे भक्तांनो, आणि त्या गावामध्ये एकही धनगर समाजाचं कुटुंब नाही किंवा घर नाही. आणि त्या गावात हे चौधरी नावाचं शिक्षक आहे. या शिक्षक शाळा मास्तर आहे, जास्त दिवस सेवा केलेला शिक्षक आहे. आणि त्याच्या पत्नी आजारी होती. काय केलं ना, भरपूर दवाखाने केले, पण काय केले ना त्यांना रिझल्ट नव्हता. त्वचेचा आजार होता. डॉक्टर भरपूर केले दवाखाने, पण काय केले ना गुण येईना. आणि अशीच बाळूमामांची पालखी आली होती आणि त्या पालखीमध्ये जाऊन कारभाऱ्याशी भेटलं. कारभारी मामा, इथं कोण देवरस पण करतंय का? आमच्या पत्नी आजारी आहे. स्वतः स्वयंपाक करून पत्नीला घालावं लागायचा. इतक्यापर्यंत त्याचं दुःख तो सांगत होता. आणि कारभारी म्हणलं, बाबा या ठिकाणी कोण देवरसपणा करत नाही, इथं गव्हाण आहे, दुवा आहे, तुला जे काय परमेश्वराला विनंती करायची ते कर, तुला जे काय तळावर सेवा करू वाटते ते कर, तुझी पत्नी नक्की ठीकठाक होईल, असं कारभारीनं सांगितलं असता तो या इथं कसं पालखी आलेली आहे. आणि या परिसरात तुम्हाला सांगतो, ज्यांना जमल तशी सेवा करल म्हणतंय तसं त्या शिक्षकानं इथंच तळ मालकाची मोटरसायकल घेतली, मोटरसायकलला कॅरेट बांधून प्रत्येक वस्त्यात जायचा. आणि मावशी आरतीला तुम्हाला ज्यावेळेस यायचंय त्यावेळेस या, पण बाळूमामाचं मेंढका इथं इरबळ मेंढी माऊली माग वन वन फिरावं लागतं, त्यांना पोटाला भाकरी पाहिजे, तुम्ही एक चपाती असू द्या, एक भाकरी असू द्या, द्या, मी पोच करतो मामांचा, तुमचा बी नैवेद्य होईल. मामाला तुमची मी विनंती सांगतो, या मावशीने तुमच्या मेंढक्याला एक भाकरी दिले, चपाती दिले, असं मी विनंती करतो. तुम्ही या मागून यायचं असेल तर या, पण मला द्या. कॅरेट बांधलेला कुणी एक चपाती असू द्या, एक भाकरी असू द्या, असा तो वस्त्यातनं मामांची पालखी जोपर्यंत आहे तोपर्यंत तो गोळा करायचा आणि क्रेट घेऊन यायचा, इथं मामांच्या तंबू समोर मांडायचा, त्यामध्ये आरतीत संचार व्हायचा, तो प्रसाद बनायचा आणि तो मेंढक्यांना वाटला जायचा, भाकरी बांधून द्यायचा. असा प्रकार 3 दिवस केला भक्तानो. त्या पत्नीला काही करता येत नव्हतं, तळावरच होती. आणि तिसऱ्या दिवशी त्या पत्नीला असा रिझल्ट आलाय की ती म्हणते, मी पुरणपोळीचा स्वयंपाक आजपासून करून मेंढक्याला घालते, मला आता बरं वाटतंय. तुम्हाला सांगतो भक्तानो, त्यानं 7-8-10 दिवस अशी सेवा केली, मामांना विनंती केली, मामा मी शिक्षक आहे, शाळेचं खाडं करून मेंढ्या राखायला कसं येणार, मला हे जमणार नाही, तर मामा मला इथं आता 7-8 दिवस जेवढी जमती तेवढी सेवा करतो. त्यानं फक्त 7-8 दिवस ज्या ठिकाणी तळ होता त्या ठिकाणी अशी मागून भाकरी आणून मेंढक्यासनी घातली, तर त्याची अगदी सर्व पत्नीची प्रकृती ठीकठाक झालेली आहे भक्तांनो. आणि तो माणूस, तो शिक्षक, तो शिक्षकाने सेवा घडल तेवढी करून मामांच्या तळातून ग्रंथ घेऊन घरी गेला, मामांचं पारायण केलं आणि तो आता प्रत्येक बग्यामध्ये त्याला जमल तसं वेळ सवडीवर येऊन प्रवचन करतो. मामांच्या त्यानं आदमापूरच्या 87 वाऱ्या केल्यात, त्यानं सर्व मामांचा महिमा त्याला आलेला सांगितलेला आहे. तुम्हाला जर खात्री करायची असेल तर तुम्ही फक्त युट्यूबवर श्री संत बाळूमामा बघा नंबर 16 बापू हातनूरकर पिंपळनेर गावाचं नाव घ्या, तुम्हाला त्याची हकीकत त्यानं तोंडानं सांगितलेली बघायला भेटल, ऐकायला मिळेल घर बसल्या. असा त्यानं महिमा सांगितलेला, मी स्वतः डोळ्यानं ऐकून युट्यूबला सोडलेली बातमी आहे भक्तांनो. मामा सांगतात तुम्हाला जमल तशी सेवा करा, नक्की मी मेवा दिल्याशिवाय राहणार नाही. आपली आता आरतीची वेळ झालेली आहे, आपण आता आरती करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगलं.
बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांगभले. बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावाने चांगभले. आपल्या परिसरात मेंढी माऊली आलेली आहे. सर्व भक्तांनी सेवा करा. येणाऱ्या काळात नक्की आपली मामा भरभराट तर करतीलच, पण कसल्याही प्रकारचं संकट येऊ द्या, केसाला धक्का लागणार नाही. मामांचं वाक्य आहे भक्तांनो, मामांचं वाक्य आहे. जय बाळूमामा. परिसरात मेंढी माऊली आहे तोपर्यंत आपल्याला सर्वांनाच मेंढी माऊली बसवणं शक्य नसल. ज्यांना शक्य आहे बसवणं अशा भक्तांनी कारभाऱ्याशी संपर्क करायचा आहे. ज्यांना शक्य नाही अशा भक्तांनी, महिलांनी येताना आपला बाळूमामाला नैवेद्य म्हणून एक चपाती असू द्या, तुम्ही खरोखर अंतकरणापासून घेऊन या. तुम्ही खरोखर अंतकरणापासून घेऊन या आणि अनुभव पहा. मामानी सांगितलंय, जो भक्त मला एक भाकरी घेऊन येतोय त्याला मी 10 भाकरी दिल्याशिवाय राहत नाही, असा मामांचा बोल आहे भक्तांनो.